रेणापूर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शोभा आकनगिरे आणि नगरसेवक पदाचे उमेदवार अभिषेक आकनगिरे यांना दिलासा. रेणापूर नगरपंचायतीच्या निवडणुकीत भाजपाच्या उमेदवार शोभा आकनगिरे आणि अभिषेक आकनगिरे यांनी नगरपंचायतच्या हद्दीतील सरकारी जागेत अतिक्रमण करून घर बांधले असा आक्षेप अर्ज छाननीच्या वेळेस करण्यात आला होता. तो आक्षेप रेणापूर नगरपंचायत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फेटाळला होता. पुढे जिल्हा न्यायालयात अपील करण्यात आली होती, परंतु जिल्हा न्यायालयाने रेणापूर नगरपंचायत निवडणुकीत निर्णय अधिकाऱ्यांचा निर्णय कायम करीत आक्षेप फेटाळल्याने नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शोभा शामराव आकनगिरे आणि प्रभाग क्रमांक 1चे नगरसेवक पदाचे उमेदवार अभिषेक शामराव आकनगिरे यांना न्यायालयाकडून मोठा दिलासा मिळाला आहे. रेणापूर नगरपंचायत निवडणूक लढण्याचा मार्ग मोकळा झाला असल्याने भाजपाच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आनंद व्यक्त केला. सविस्तर बातमी अशी की, भारतीय जनता पार्टीकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून शोभा शामराव आखनगिरे आणि वार्ड क्रमांक 1मधून भाजपाचे नगरसेवक पदाचे उमेदवार अभिषेक शामराव आकनगिरे यांनी भाजपाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यांनी नामनिर्देशन पत्रामध्ये त्यांच्या राहत्या घराचा पत्ता नमूद केला होता. त्यावर शिवसेना ठाकरे गटाचे हरिभाऊ साबदे यांनी उमेदवारी अर्ज छाननी करतेवेळी सरकारी जागेवर अतिक्रमण करून घर बांधल्याने कलम 44 अंतर्गत त्यांचे उमेदवारी अर्ज अवैध ठरता असा आक्षेप केला होता. परंतु नगरपंचायत निवडणूक निर्णय अधिकारी रेणापूर यांनी तो फेटाळून लावला. साबदे यांनी जिल्हा न्यायालयात अपील केले असता 29 नोव्हेंबर रोजी शनिवारी नगरपंचायत निवडणूक निर्णय अधिकारी रेणापूर यांनी पूर्वी दिलेला निर्णय कायम ठेवला. यामुळे दोन्ही अर्ज वैध ठरले आहेत आणि दोन्ही उमेदवारांच्या निवडणूक लढण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.